आई, त्याने फूल बनवू न ग.
हो बाळा. राम राम मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत नागपुरी तर्री पोहे. तर इथे मी चणे भिजवून घेतलेले होते, ते सात ते आठ तास भिजवल्यानंतर आता आपण त्याला शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी कुकरमध्ये त्याला टाकलेलं आहे, त्यामध्ये टाकलं आहे पाणी आणि थोडंसं मीठ. या संडेला तुम्ही काय बनवणार आहात? नागपुरी तर्री पोहे हे भारतभरात फेमस आहे बरं, खूप टेस्टी लागतात मस्त. तसे तर पोह्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, पण तर्री पोहे हे काही विशेष प्रिय आहे सर्व लोकांना. त्यासाठी मी इथे तर्री बनवण्यासाठी घेतलेला आहे एक मोठ्या आकाराचा कांदा कापून आणि त्याला या प्रकारे भाजून घेतलं तव्यावर, असा भा-, भाजून घ्यायचं बरं का. आता आपला कांदा झालेला आहे भाजून. आता आपण खोबरं, जर तुमच्याकडे थोडेसे शेंगदाणे आणि जे काही खडे मसाले असतील ते टाकून घ्या. थोडंसं तेल टाकायचं आणि त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं, असं चांगला खरपूस. तुम्हाला पोह्याचा कोणता प्रकार आवडतो बरं? आणि त्यात आता घालणार आहे धने जिरे, ते घालायचं आणि त्याला पुन्हा परतून घ्यायचं. आता आपला हे झालेलं आहे भाजून, आता हे आपण काढून घ्यायचं. एक तमालपत्र तेही मी भाजून घेतलं आहे. आता आपण याचं मिक्सरमधून वाटण करून घेऊ. आणि आता आपले चणे शिजलेले आहे बघा. चणे शिजवताना एक काळजी घ्यायची की ते खूप जास्त लगदा झाला नाही पाहिजे, असेच राहिले पाहिजे आणि शिजलेही गेले पाहिजे, ते कच्चेही राहिले नाही पाहिजे, तेव्हाच आपली तर्री खूप छान बनते. आता आपण तर्री बनवायला घेऊ. इथे मी पातेलं ठेवलं, त्यात टाकलं आहे मस्त तेल. तेल टाकताना कंजूसी करायची नाही, कारण की हे आहेत तर्री पोहे, हे लक्षात ठेवायचं. आता मी त्यात घातलं जिरं आणि मोहरीची फोडणी. जिरं मोहरी चांगली तडतडली की त्यात आपण घालू अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणच्या पेस्टमध्ये मी एक मिरचा पण घातलेला होता. हां, अद्रक लसूण छानपैकी मस्त तांबूस रंगावर भाजून घ्यायचं. त्यात मी एक घातले आहे तमालपत्र आणि त्यात घातली आता आपण जी कांद्याची आणि बाकी मसाल्यांची पेस्ट केली होती ती, त्याला असं मिक्स करा. तेल सुटेपर्यंत झाकण ठेवून शिजवून घ्या.
अर्धा एक मिनिटांनी फिरवत राहायचं, म्हणजे ते मसाला खाली लागत नाही. बघा कसं तेल सुटत आहे. आता आपला मसाला झालेला आहे. आता त्यात आपण घालणार आहोत चणे. चणे घालून व्यवस्थित मिक्स करून घ्या. तुम्हाला पोह्याचा कोणता प्रकार आवडतो बरं? पोहे तर खूप वेगवेगळ्या टाईपने केले जातात. कांदे पोहे, आलू पोहे, पोपट पोहे, आणखी इंदोरी पोहे, अगदी कितीतरी प्रकारे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. मी इथे घातला आहे लाल तिखट. तुमच्या घरी जे मसाले असेल ते घाला. गोडा मसाला, गरम मसाला किंवा काळा मसाला तुम्हाला जो आवडतो तो घाला. मी घातला आहे आमचूर, धनेपूड, जिरेपूड, हळद, हे सर्व तुम्ही घालून घ्या आणि मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्या. थोडीशी घातली आता हळद. आमच्या नागपूरचे पोहे तर पुऱ्या भारतभरात प्रसिद्ध आहे बरं. इथे मी घातलेला आहे थोडासा गरम मसाला. त्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मसाले मिक्स केल्यावर बघा त्याला किती छान तेल सुटलेलं आहे. आणि त्यात आता आपण घातलेलं आहे वरून मीठ. रंग किती छान आलेला आहे याला तुम्ही हे बघा. आणि थोडंसं दोन मिनिट झाकण लावून शिजू द्यायचं. मस्त तेल सुटलं आहे बरं. आता आपण त्यात घालू गरम किंवा कोमं पाणी. पाणी घालताना एक लक्षात ठेवायचं की कधीही पाणी थंड घालायचं नाही. पाणी जर आपण गरम घातले तर आपल्या तर्री म्हणा किंवा भाजी म्हणा खूप छान बनते. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पाणी सोडू शकता, कमी किंवा जास्त. तुम्हाला तर्री कशी हवी आहे. तर मी यात पाणी सोडून घेतलं आहे झाकण लावून. आता आपण त्याला शिजू देऊ. इकडे आता आपण पोहे तयार करण्यासाठी घेतलेले आहे. तर पोहे करताना दोन ते तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. पोहे घेताना अशा चाळणीमध्ये घ्यायचे, त्याला व्यवस्थित गाळून घ्या, साफ करून घ्या. आता खाली बघा त्याचा किती कचरा पडलेला आहे. तुम्ही कितीही म्हटलं तरी पोह्यामध्ये काही ना काही कचरा राहतो, पूर्ण स्वच्छ करून घ्यायचा, नाही तर मग त्याच्यात लगदा होतो बरं. आणि त्यावर मस्त जर तुमच्याकडे नळ असेल तर नळाखाली धुवा, नाही तर मग आपण असं पाणी टाकून धुवायचं आणि अशाच चाळणीत एका याच्यावर ठेवून द्यायचं. आता आपली तर्री तयारच होत आली आहे. पण आता यात सर्वात इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट टाकायचा राहिला बरं, ते म्हणजे आपले लाली लाल टमाटर. कारण की तर्री पोह्याची सर्वात मोठी खासियत हे टमाटर असत आहे. टमाटर घ्यायचे, त्याला दोन भाग करायचे आणि अशा प्रकारे टाकून घ्यायचे. टमाटर टाकल्यानंतर त्याला पाच ते सात मिनिट चांगलं शिजू द्यायचं मंद आचेवर.
नागपूरच्या तर्री पोह्याची हीच खासियत आहे बरं. तर मी या पोह्यासाठी इथे कांदा, दोन मिरच्या आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आणि आपले जे पोहे होते त्यामध्ये मी थोडीशी साखर घातली आहे आणि मीठ घातली आहे आणि त्याला असं मिक्स करून घ्यायचं. आता आपली तर्री झालेली आहे तयार. बघा किती सुंदर दिसत आहे, पाहता क्षणीच वाटत आहे की किती छान झालेली आहे. हां, शिजलेले आहेत आपले चणे आणि सर्व काही व्यवस्थित बघा, कुठेही रसा एकीकडे किंवा चणे एकीकडे असं झालेलं नाही आहे. आपली रसा वगैरे छान मिसळून मिळून आलेला आहे. आता आपण बनवून पोहे. इथे टाकलं मी तेल, तेलामध्ये जिरे मोहरीची छान फोडणी दिली, त्यामध्ये टाकला कढीपत्ता आणि कांदे आणि आता आपण घालूया त्यामध्ये शेंगदाणे. शेंगदाणे घालून मस्त मिक्स करून घ्यायचं आणि ते थोडंसं तांबूस होईपर्यंत शिजवून घ्यायचं आणि त्यामध्ये घालायचं आता आपण हळद. बघा अशा प्रकारे. आता आपण यात पोहे घालून घेऊ. पोहे घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी यात मीठ घातलेलं नाही, कारण की मगाशी जेव्हा मी पोहे भिजवले तेव्हाच मी, मी त्या, त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे ते मीठ व्यवस्थित त्याला लागलं गेलेलं आहे. आता इथे मी वरून मीठ घातलेलं नाही आहे. पोहे असे मस्त मिक्स करून घ्यायचे, मोकळे सळसळीत पोहे तयार होते आपलेवाले. बघा अगदी या प्रकारे. आता आपण यात घालू थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर घालून मस्त मिक्स करून घ्या आणि कोथिंबीर मिक्स झाल्याच्या नंतर त्यामध्ये थोडासा हातावर पाणी घेऊन किंवा एक छोटा चमचा असा हलका हाताने पाण्याचा हबका मारा आणि एक वाफ येऊ द्या. झालं मग आपले पोहे तयार. हलकीशी एक वाफ येऊ द्या, आपले पोहे झाले आहेत तयार. आपली तरी पण झाली आहे तयार. बघा किती छान दिसत आहे, एकदम स्वादिष्ट अशी. असे नागपुरी तर्री पोहे तुम्ही एकदा नक्की बनवा बरं. आता आपण सर्व करूया. बघा आपले पोहे पण मस्त मोकळे सळसळीत झालेले आहेत. या बरं खायला आता आता आपण सर्व करूया आणि तुम्ही हे खाऊन घ्या. आणि या रविवारी तुम्हाला वाटलं तर या पद्धतीने बनवूनही पहा, पण त्याआधी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता आपण यावर चांगली तर्री टाकून घेऊ. अगदी या प्रकारे. आणि त्यामधला मेन इंग्रेडिएंट राहिलाच बाबा, ते टाकून घेऊया. आणि आता मस्त खाऊन घ्या तुम्ही. पण पहिले माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.